हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of T A R L. T A R एलमध्ये टी म्हणजे टीचिंग, ए म्हणजे ॲट, आर म्हणजे राईट आणि एल म्हणजे लेवल होत आहे. असे टी ए आर एलचा full form teaching at the right level होत आहे. T A R L. T A R एलमध्ये टी म्हणजे टीचिंग, ए म्हणजे ॲट, आर म्हणजे राईट आणि एल म्हणजे लेवल होत आहे. असे टी ए आर एलचा full form teaching at the right level होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.